विठ्ठल मंदिर कात टाकतंय! काळ्या दगडाची फ्लोरिंग, त्र्याहत्तर कोटींच्या विकास आराखड्याला जोरात सुरुवात. यासाठी मंदिर विकासाच्या त्र्याहत्तर कोटींच्या विकास आराखड्याला जोरदार सुरुवात झाली असून संपूर्ण मंदिरात आता पूर्वीप्रमाणेच दगडी फ्लोरिंग असणार आहे. यासाठी देगलूर येथील काळ्या पाषाणाच्या खाणीतून दगड आणला जात असून हे दगड घडवण्याचे काम रात्रंदिवस करण्यात येत आहे. मंदिर समितीच्या एम टी डी सीच्या जागेतील भक्त निवासात हा कारखाना सुरू झाला आहे. या ठिकाणी देगलूर येथून काळ्या पाषाणाचे मोठमोठे दगड आणण्यात येत आहेत. या कारखान्यात दगड बारीक आकारात कापून घेऊन लातूर येथील कारागीर ते घडवण्याचं काम करत आहेत. मंदिरात गरजेनुसार या दगडी फरशांचा आकार बनवला जात असून सर्वसामान्यपणे दीड फूट बाय दोन फूट आकारात या फरशा घडवण्याचं काम सुरू आहे. या दगडी फरशांवरून भाविक घसरू नयेत यासाठी या फरशांना मशीनच्या मदतीने टाचे मारण्यात येत आहेत. या तयार झालेल्या दगडी फरशा मंदिरात बसवण्यासाठी पाठवून देण्यात येत आहेत. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.